awazkasmadecha. Shirdi Sakri हा महाराष्ट्र व गुजरातला जोडणारा महत्त्वाचा राज्यमार्ग असून या मार्गावरील करंजाड चौफुली इथं वाहनांची प्रचंड वर्दळ असते. करंजाड, पिंगळवाडे, मुंगसे, जाखोड, नामपूर आदी गावातील नागरिकांसाठी ही चौफुली मुख्य दळणवळणाचा मार्ग आहे. याच ठिकाणी खाजगी व कृषी उत्पन्न बाजार समित्या कार्यरत असल्यानं शेतकरी, व्यापारी व वाहने दिवसरात्र ये जा करतात. मात्र इतक्या वर्दळीच्या ठिकाणी चौफुलीच्या दोन्ही बाजूंना अद्याप योग्य गतिरोधक नसल्यामुळे भरधाव वाहनांमुळे वारंवार अपघात होत आहेत. अनेक नागरिक व दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले असून काही दुर्घटनात जीवितहानीही झाली आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी रस्ते विकास महामंडळाकडे वारंवार तोंडी व लेखी निवेदन दिले असतानाही कोणताही ठोस कारवाई झालेली नाहीये, असा आरोप करण्यात येतोय. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी लवकरात लवकर गतिरोधक बसवण्याची मागणी केली असून अन्यथा राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. वेळीच उपाययोजना न झाल्यास होणाऱ्या अपघाताची जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशाराही देण्यात आला आहे.
या रस्त्यावर साक्री शिर्डी महामार्गावर आमचं वसलेलं हे करंजाड गाव आहे. या गावाला एक चौफुली लाभलेली आहे. चौफुलीच्या ठिकाणी चारही बाजूंना याच्या चार चार पाच पाच खेड्यांची रोजची ये जा असते आणि या चौफुलीवर आम्ही एकच मागणी केलेली आहे की आम्हाला या ठिकाणी स्पीड ब्रेकर हवे. ते स्पीड ब्रेकर कशासाठी हवेत की इथं वाहनांची जी वर्दळ असते, त्या आमच्या शेजारी एक महाविद्यालय, चौफुलीवरच महाविद्यालय आहे, परत करंजाड कृषी उत्पन्न बाजार समिती आहे इथं आणि रोजची ये जा असल्यामुळे या ठिकाणी रोजचे आठवड्यातून कमीत कमी 4 ते 5 अपघात होतात आणि या अपघातांमध्ये अनेक लोकांनी आपले जीव पण गमावलेले आहेत. आणि असे अपघात आम्ही कधीच बघितलेले नाही, असे अपघात आम्ही बघितलेले आहे. एकदम छिन्न विच्छिन्न अवस्थेत ते अपघात होत असतात आणि यामध्ये गरीब जनता ही भरडली जाते. आणि शासनाला आम्ही अनेक वेळा निवेदनं दिले, सगळे मागण्या मागितले की आमच्या इथं स्पीड ब्रेकर झालं पाहिजे. आम्ही त्यानुसार महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ नाशिक या ठिकाणी आम्ही स्वतः अर्ज देऊन आलो. तिथले एक मॅडम होत्या, त्या मॅडमांनी आमचा अर्जही स्वीकारला. त्यांनी सांगितलं की करंजाड गाव मला माहिती आहे, दोघी बाजूंना चौफुली आहे, आम्हाला माहिती आहे, आम्ही त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर देऊ. पण आजपर्यंत कुठलीही कार्यवाही त्या ठिकाणी झालेली नाही.
इथं स्पीड ब्रेकरची अत्यंत महत्त्वाची गरज आहे की इथं शाळकरी विद्यार्थी बाजूला महाविद्यालय असल्यानुसार नाही ये जा करण्यासाठी या अपोजिट साईडला किंवा त्या साईडला जेवढी वर्दळ आहे, इथं गर्दीचं ठिकाण आहे, ये जा करण्यासाठी लागणारा जो पायी चालणारा समुदाय आहे, सगळ्याच गोष्टी आहे, त्याच्यामुळं खूप अत्यंत गरजेचं आहे. अपघात ही या चालू जसा रोड बनवला गेला तसंच इतकं अपघाताचं प्रमाण वाढलं की गाडीचा स्पीड वाढल्यामुळं आणि सगळे रहदारी वाढल्यामुळं, उताराच्या दिशेने जाणारा सगळा रस्ता असल्यामुळं की खूप काही अपघातांना सामोरे जावं लागलं. याच्यामुळे गरीब जनतेचं खूप मोठं नुकसान होतंय.
महत्त्वाचा विषय असा आहे, एक करंजाड जे गाव आहे हे व्यापारी दृष्टिकोनातून आज सक्षम होत आहे आणि आधीपासून सक्षम आहे, कारण नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत इथं करंजाड उपबाजार समिती तसेच डोलबारे बाजार समिती इथून काही किलोमीटरच्या अंतरावर आहे. याच मार्गाने त्या सगळ्या वाहनांना प्रवास करणे शेतकरी वर्गासाठी हा रस्ता फार महत्त्वाचा आहे. याला लागूनच इकडच्या बाजूला करंजाड, पिंगळवाडी, मुंगशे, मुंगशेपाडा, जाकून, नरकोळ असे, त्यानंतर निताने, पारनेर असे गाव आहेत. ह्या रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात आहे. दिवसेंदिवस अपघातांचं प्रमाण वाढत आहे. आज करंजाड ग्रामस्थ असतील किंवा परिसरातील ग्रामस्थांनी वेळोवेळी या विभागांना दखल घेण्यासाठी विनंती केलेली आहे, तसेच निवेदन दिले सुद्धा आहेत, परंतु त्यांनी आतापर्यंत इथं गतिरोधक दिलेले नाहीत. परंतु आगामी काळात जर ग्रामस्थांची मागणी मान्य न झाल्यास तीव्र प्रमाणात, मोठ्या प्रमाणात इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, ही शासनाला आमच्या ग्रामस्थांकडनं जाहीर निवेदन आहे असं समजावं.